ही दोस्ती तुटायची नाही.
ही दोस्ती तुटायची नाही.
हा हा, तुटणार नाही.
बकासुर कुठल्या बी अड्ड्यात असो.
अहो, कुठल्या पण असू द्या, शेवटपर्यंत असणार आम्ही. ही दोस्ती तुटणार नाही.
ही दोस्ती तुटणार नाही. पळू, आराम करू, थांबू, काय?
आपली जानच राहणार तो.
जाणच राहणार.
सोशल मीडियात आहे, बच्चा बच्चा जानता है इसको. ह्या बैलाला असं म्हणतो ना, बच्चा बच्चा जानता है, तसं काम आहे ह्याचं.
बच्चा बच्चा पंचायत आहे.
पंचायत
तुम्ही हे दाखवलंच नाही. मामा काढला हातावर मोहिल शेटनी. हा.
जरा जवळून घ्या. हा.
कधी काढलाय मामा? पण आम्हाला कधीच दिसला नाही मामा.
मुंबईवरून आलोय. आणि खूप दिवस झाली माझ्या आणि माझ्या मित्राची पुसेगावच्या मैदानानंतर भेट झाली नव्हती.
बर, बर.
मी आज बोललो की खास मित्राला भेटायला आलोय.
बर, बर.
आणि माझा बैलगाडी क्षेत्रातला आवडता बैल, ज्याला मी देव म्हणतो, म्हणजे तो बैल बघितल्यावर जे मला समाधान मिळतं ते बघण्यासाठी आलोय. म्हणजे आपण दर्शन घ्यायला येतो ना देवाचं, असं त्या म्हणून बकासुरला बघायसाठी आलो.
बर, बर. मध्ये मित्रांनो, सध्या आपण आहोत महाराष्ट्र केसरी कोळ्याच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत कोण आहेत, प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायकशेठ देशमुख लेंगरे, लेंगरे सरकार आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आज कुठून आला आता? दुबईवरून आला का मुंबईवर?
मी खरं तर आज मुंबईवरून आलोय. आणि खूप दिवस झाली माझ्या आणि माझ्या मित्राची पुसेगावच्या मैदानानंतर भेट झाली नव्हती.
बर, बर.
मी आज बोललो की खास मित्राला भेटायला आलोय.
बर, बर.
आणि माझा बैलगाडी क्षेत्रातला आवडता बैल, ज्याला मी देव म्हणतो, म्हणजे तो बैल बघितल्यावर जे मला समाधान मिळतं ते बघण्यासाठी आलोय. म्हणजे आपण दर्शन घ्यायला येतो ना देवाचं, असं त्या म्हणून बकासुरला बघायसाठी आलोय मी.
बर, बर. एवढी बैल आहेत तुमच्याकडे आणि इतकी होऊन गेली, भरपूर होऊन गेली.
होय. होय.
जबरदस्त नाव आहे तुमचं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये.
होय.
तर बकासुरच का?
तुम्हाला सांगतो, मी माझ्या वयाच्या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खूप बैल बघितली. असा बैल मी माझ्या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे पहिल्यांदाच बघतोय असं मला वाटतंय.
बरं बरं. आणि ही गर्दी एवढी बघताय, काय गर्दीचं कसं वाटतंय?
मी बोललो ना, ज्या मैदानात बकासूर येणार त्या मैदानात अशीच गर्दी असणार. तुम्ही प्रत्येक मैदान बघा, ज्या मैदानात बकासूर आहे तिथं मैदान बघा येणारे लोक 50% असतात आणि बकासूरला बघा येणारे फक्त 50% लोक असतात.
बर, बर.
हां, म्हणून ह्या बैल इथून पुढं आणि इथून मागं, खरं सांगतो मी, मनापासून सांगतो, असा होणे बैल नाही.
की लाखो करोडो रुपये देऊन एवढी प्रसिद्धी भेटेल का?
तुम्हाला सांगतो, मोहिल शेठचा असा ओळखत नाही असा मला काय आता बैलगाडी क्षेत्रात. मी तिथं मागाशी दुसऱ्या बैलापाशी बसलो होतो. अरे मी बोललो, बकासूर कुठं आहे? मोहिल शेठ पण आहेत, बकासूर पण आहे. म्हणजे विचार करा, मोहिल शेठ आणि बकासूर हे जे नाव जोडलंय, खूप मोठं नाव झालं अहो. म्हणजे एवढं नाव व्हायला एका म्हणजे मंत्र्याला सुद्धा हे शक्य नाही, एवढं मोहिल शेठचं नशीब मोठं असं मी म्हणतो.
कधी मित्राच्या?
अभिमान आहे, खरं सांगतो, मला हा भेटला ना असा अभिमान पण वाटतो की, आणि त्याचं पण माझ्या तेवढंच प्रेम आहे. किती पण लोक असू द्या, म्हणजे असं मला भेटल्याशिवाय जात नाही. म्हणजे माझं जेवढं प्रेम आहे तेवढंच त्याच्या मित्राचं पण माझ्यावर प्रेम आहे.
बरं, आणि तुम्ही देव, हां.
हे आमचा देव. हा.
तुम्ही ऑस्ट्रेलियाला असाल किंवा खाली आफ्रिकेत असाल, तिकडे गेला किंवा दुबईत गेला, तिथं भारतीय तुमचे सगळे कर्मचारी आहेत.
आफ्रिकेत. तुम्हाला सांगतो, जिथं कुठे बैलगाडी क्षेत्रात जाईल ना, तुम्ही कुठे पण जावा, चाळीसगावला जावा, कुठे पण जावा आणि बाहेर बाहेर देशात जावा, तुम्ही बैलाचं जेव्हा नाव काढणार ना त्यावेळेला पहिले नाव बकासूर येणार.
हां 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 बकासूर.
हा, तुम्ही कोणत्याही बैलाचं नाव काढा, बैलाचं नाव काढलं की बकासूरचं नाव पहिले येणार.
बकासूरचं नाव पहिलं.
हा
बरोबर. आणि आता बघतोय आम्ही इथं गर्दी इतकी किती बकासूरला पण बसणं कठीण होतंय.
हा म्हणजे तुम्ही बघा तिथं मैदान चालू आहे, पण बकासूरला बघायला मी बोललो ना की मैदानात 50% लोक जे बैलगाडी क्षेत्रातली पण नाहीत, पण ते फक्त बकासूरला बघायला येतात.
हां हां
त्यांना बैलगाडीचं काय खूप लय असे आवड असे पण नाही, पण बैल इथं आलाय म्हणून लोक बघायला येतात. आणि आज बघितलं ना, बकासूर आलाय तर असा अड्डा कधी भरलाय फुल.
आता मग किती दिवस तिकडे होता तुम्ही?
मी होतो आता 1-2 महिने. काय झालं, आमच्या पुतण्याचं लग्न होतं, त्यामुळे येऊन जाऊन होतो.
बरं.
हा, त्यामुळे काय नाही.
मागच्या कुठल्या मैदान, ऑनलाईन कुठलं मैदान पाहिलं?
हा, माग आम्ही आणि मोहिल शेठ आम्ही पुसेगावच्या मैदानात भेटलो, त्याच्यानंतर आमची आजच भेट होत्या.
हां, म्हणजे जवळपास 1-2 महिन्याने भेटू.
हा, 1-2 महिन्यांनी. पण असं कोणत्या मैदानात फोन लावून विचारायचं, आज बकासूर कुठल्या मैदानात आहे, मग आहे म्हणलं की मग कितव्या गटात आहे सांग, आणि ते बघायचं.
2 महिन्याने. हां हां
आणि हा हा परत सेम, म्हणजे वेळ नसेल ना तेवढ्यातून पण ते बघायचंच.
परत सेमीलाच. बरं, बघायचं बघायचं बघायचं.
हा
आणि तुमचा एक बरेचसे व्हिडिओ व्हायरल होतात, अनेक व्हिडिओ व्हायरल होतात.
हो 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 हो
त्यातलाच एक व्हिडिओ की माझा जरी बैल असला आणि त्याच्या शेजारी जर बकासूर जरी सेमीला असला तर मला वाटेल की बकासूरच बसू दे, हा डायलॉग खूप फेमस झाला.
होय होय. आणि खरं सांगतो, योगायोग असा झाला एका अड्ड्यात आम्ही ते एकाच सेमीत होतो, माझी गाडी होती आणि आमच्या बाजूला बकासूरची गाडी होती.
हां हां
मी देवाला बोललो, बाबा मी बोललो बकासूरच जिंकू दे, म्हणजे माझं बकासूरच प्रेम आहे.
हां बर बर
आज मी किती पण बैल आणू द्या, माझा तुम्ही जेवढे जेवढ्या वेळाने मला प्रश्न कोणी विचारला तुमचा आवडता बैल, माझा आवडता बैल हाच राहणार. कारण मी लय बैल बघितली माझ्या 50 वर्ष कारकिर्दीत, मी लाखानं बैल बघितली असलेली, पण असा बैल परत नाही.
बर बर परत नाही ना असा बैल हां
हा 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 मोहिल शेठ, खरं सांगतो तुम्हाला, तुमची जन्मतारीख मी सारखं सारखं विचारतो आणि मला परत परत विचारायला वाटते, ती बघायची आहे कुंडली तुमची मला.
हां <laughs> नशीब म्हणायचं का हो?
<laughs> हा, नशीब नशीब खूप मोठं नशीब आहे.
हां
लाखो लोकांना तुमचं नशीब याचं आहे, खूप मोठं नशीब आहे.
हां
कदाचित त्यांना त्यांना रोज रोज आहेत ना, त्यामुळे त्यांना त्याच्याबद्दल काय असं वाटत नसेल, पण माझं हा अहो खरी गोष्ट आहे.
हां सवय झाली.
मागं पब्लिकचे बोरड बा कसा आहे, सलमान खान आहे आजचा.
बाक्या बाय <laughs> सलमान खान बरोबर दुसरा सलमान खान पण तयार झाला आहे.
हा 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 हा
मग आता लवकरच शुभमंगल सावधान आहे, मग कसं काय?
म्हणतात ना, लवकरच शुभमंगल सावधान आहे आणि ही दोस्ती तुटायची नाही.
हां, ही दोस्ती तुटायची नाही.
हा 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 तुटणार नाही.
बकासूर कुठल्या बी अड्ड्यात असू
आव कुठल्या पण असू द्या, शेवटपर्यंत असणार आम्ही, ही दोस्ती तुटणार नाही. हा हा हा
ही दोस्ती तुटणार नाही. बकासूर पळू, आराम करू, थांबू, काय जाणच राहणार मित्रांनो.
आपली जानच राहणार तो. हा, कुणी काय म्हणलं ना की बैल त्याच्यापेक्षा मला दुसरा बैल कोण किती सांगू द्या, मला बैल त्याच्यापेक्षा पुढचा कुठलाच वाटत नाही.
हां बर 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 बाकी आणि आता परत कुठल्या अड्ड्यात भेट होईल आपली?
हा. बघू आता मोठा कोणता अड्डा असेल त्या अड्ड्यात भेटू नक्कीच आम्ही.
बर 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 म्हणजे आता नवीन कासेगावचं किंवा मग मुख्यमंत्री
हा, मोठ्या अड्ड्यात शक्यतो येतो. आमच्या मित्राला पण वाटतं दादाकडे पण बैल असावा, शोधतो आपल्यासाठी पण तो. <laughs> म्हणजे किती प्रेम असतं, इथनं लागतं माणसाला ते प्रेम, वरवर नाही. हा.
बरोबर. दादासाठी बैल असावा, दादासाठी बैल बी शोधून देणार आणि पायरा पण देणार.
एक बोललो ना की जान आहे आपली तो.
जाने. मित्रांनो, बघा, असं प्रेम पाहिजे आणि ही दोस्ती शेवटपर्यंत तुटणार नाही सांगितलं.
बिलकुल तुटणार नाही.
एज डिफरन्स काहीच नाही.
अहो, दोस्तीमध्ये एज बीज काय लागत नाही, दोस्ती दोस्तीच असते फक्त.
दोस्ती दोस्ती दोस्ती. दादा, तुम्हाला जवळपास एक 40 एक वर्षाचा तरी अनुभव असेल क्षेत्राचा.
सहज सहज, अगदी अगदीच.
एवढी आजपर्यंतची क्रेज कुठल्या बैलाची पाहिजे?
नाही, मी तुम्हाला बाबा सांगतोय काय, ह्या बैला एवढी क्रेज आहे ना, खरंच कोणत्या नाही.
सोशल मीडिया त्यावेळेस
सोशल मीडियात आहे, बच्चा बच्चा जानता है इसको. ह्या बैलाला असं म्हणतो ना, बच्चा बच्चा जानता है, तसं काम आहे ह्याचं.
बच्चा बच्चा पहचानता है.
पहचानता है.
हा, बच्चा बच्चा पहचानता है इसको सबको.
या बैलाचे रेकॉर्ड पण कोण मोडू शकत
आणि ह्या बैलाचे रेकॉर्ड पण का नाही, किती पण बैल येऊ द्या, ह्याचं रेकॉर्ड कोणी मोडायचं नाही.
ह्यांनी एक उराशी स्वप्न बाळगलंय, डबल सप्त हिंद केसरी करायचंय. काय वाटतं त्याविषयी?
खरं तर परमेश्वराच्या मनातच इच्छा असेल, आप स्वप्न कशाला बाळगता, परमेश्वराच्या मनातच इच्छा आहे की तो डबल सप्त हिंद केसरी होणार म्हणून.
याचा रेकॉर्ड कोणीच मोडू शकत?
कोणच मोडणार नाही.
मोडलं तर तोच.
तोच मोडणार, बाकी कोण नाही.
मित्रांनो, मोडलं तर तोच रेकॉर्ड मोडू शकतो. ही मैत्री आहे दोन बैलगाडी मालकांच्या मध्ये, हे प्रेम आहे. आणि मोहिल शेठ, तुम्ही हे हे दाखवलंच नाही. मामा काढला हातावर मोहिल शेठनी. हा.
जरा जवळून घ्या.
कधी काढलाय मामा? पण आम्हाला कधीच दिसला नाही मामा आमचा.
2 वर्ष झालं असं.
2 वर्ष, पण आजच दिसतोय बघा. म्हणजे मामावरचं भाच्याचं प्रेम कसं आहे
खरीच गोष्ट आहे, एवढं प्रेम पण
आज मला पहिल्यांदाच दिसलाय मामा. 2 वर्ष झालं काढलंय. मामा काय मग, मामा काय म्हणला काढल्यानंतर नाही?
नाही काय म्हणले, कारण का मामाचा जीव पण तेवढा आपल्या तेवढा मामावरती आपला जीव आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, मामाचा जीव पण तेवढा आहे. आणि आज नेहमीच्या तुलनेत जास्तच फॅन्स आलेत का भेटायला?
आणि आता प्रत्येक मैदानात आता बऱ्याच दिवसांनी बैल कराड भागात आला, त्यामुळं जास्त फॅन आले.
जास्त फॅन आले. बरं चला.
पब्लिक खूप आलंय. आवरूया.
लय पब्लिक आलेलं आहे, त्यामुळे धन्यवाद. चला.